तुमच्याकडे आमचं म्हणजे गाव चालवायचं द्यायचं आता ठराविक दिवसात. आणि गणपती बाप्पा मोरया, यश येऊ दे बाबा आणि माझी मनोकामना पूर्ण होऊ दे. पुढच्या वेळेस काहीतरी जेवणाला हातभार लावेल. चल, एक अपयश, दोन अपयश. नानीने स्वयंपाक केलता का? थांबा जरा, नानीने स्वयंपाक केलता का? मग टाका के बादलीत. चौथ्यांदा अपयश, पाचव्यांदा अपयश. माझे नाव सळपाव रे गणपती बाप्पा. हा.
तुमच्यामुळेच जाईना बरं.
आयो, आता काय हे अवघडच खेळ झालाय. ए पोरा, मांडीवर उठ थोडासा. ए, हाताची गाठी काढा, तिडी तुडी काढा. चला पुढे. हा, टाका. ओके, यस यस. कोणीतरी हाताची गाठी घातली होती, त्याच्यामुळे आमच्या थोडस विघ्न येत होतं. चला पुढे. हा, यस, ओके. अपयश आलाय पण तरी पण नाराज होऊ नका. चला पुढे. प्रज्ञाताई, असं नाही चालत. वाकून टाका, थोडस चिटिंग करा, पण टाका बादलीत. अंगा असं I I I, त्या आईला काय अवघड होतंय इकडे काय मला काय कळा ना. दोन तीन चेंडू गेलेत बरं का बादलीत, पण तू काय रडू नको, तुला खालसा घरी गेले की जेवायला येतो. असं द्या, विषय कसं आहे, गंभीर आहे, पण तिथं गाडेकर मामा खंबीर आहे. आणि तिकडून मागणं आपला आप्पा बघते बरं का, सोसायटी चेअरमन. आता पुढील ते कोण? KD and Sons Private Limited, Renuka ताई. आजच्या कोरोनात जर कोणी जगावलं असेल ड्रायव्हर लोकांना, तर हे रेणुकाने जगावलं. राजाभाऊ, एकदा वरच्या.